सदरची घटना दोन तारखेला फिर्यातील आम्ही भवलाल पुराजी चौधरी राहणार कळवा यांनी ये येऊन पोलिस ठाण्यामध्ये तक्रार दिली की त्यांच्या मालकीची आय जी ज्वेलर्स नावाची दुकानं असले दिघापर्यंत दुकान असले ज्वेलर्स रात्री कोणीतरी अज्ञात चोरेने गडपुडी करून चोरी करून त्यांचा दुकानातील मुद्देमाल किंमती चोर नेलेला आहे अशी फिर्याद त्यांनी दिल्यानंतर आम्ही तात्काळ ती फिर्याद दाखल केली सदर फिर्याद तिथे सदर गुन्ह्यात तपास तात्काळ होणे करीत असल्याने मान्य सीपी सर मान्य जॉईंट सीपी सर त्याचप्रमाणे ऍडिशन सी सर झोन वन सर श्री सर एसी श्री गावडे सर यांच्या मार्गदर्शन यांच्या सूचना प्रमाणे दोन पथक तयार करून एका पथकामध्ये पी एस दोन पथक तयार करून दोन्ही पथक मी तात्काळ हद्दीमध्ये रवाना केले सदर पथकाला इन्फॉर्मेशन यांच्या गुप्त बातमीदाराबद्दल माहिती मिळाली एका ठिकाणी चार एस एम गाडीमध्ये काहीतरी आपसात चर्चा करून चोरीबाबत काहीतरी चर्चेची सुरू आहे अशी माहिती मिळाल्याने तात्काळ दोन्ही पथक त्या ठिकाणी रवाना झाले त्या गाडी चार लोकांना ताब्यात ता ता घेतलं त्यांच्या चौकशी केली त्याचप्रमाणे त्यांची चौकशी करता त्यांच्याकडे असे निष्प झाले की ते त्यांनी रात्री घरपुडी चोरी आपले फिर्यात दाखल झालेले सदर गुन्हा त्यांनी केले त्यांनी कबूल केले त्यांच्याजवळ चोरी झालेला मुद्देमाल त्याचप्रमाणे घरपोडी करताना लागणारे गॅस कटर ऑक्सिजन सिलेंडर कटावणी वगैरे सर्व साहित्य त्यांच्या ताब्यात मिळून आले आणि जागी त्यांचा पंचनामा दोन पंचनामा बोलून त्यांच्या पंचनामा समक्ष करून ताब्यात घेतलेला आहे सदरपणे चार आरोपींना अटक करण्यात आलेली आहे प्रथम दर्शनी असं दिसते की हे चारही आरोपी ठाण्यात खास नोव्हेंबरमध्ये चोरी करायचं त्याच्यामुळे वगैरे केली असे निष्पन्न झाले असं काही निष्पन्न झालेलं नाही परंतु चारही आरोपी कळावा म्हणजे ठाणे इथे राहणारे असल्याने त्यांच्या याच्यावरती रेकॉर्डवरती ठाण्याच्या त्यांचे गुन्हे दाखल आहेत परंतु नवी मुंबईमध्ये त्यांचा हा पहिलाच गुन्हा आणि हा जाणीवपूर्वक त्यांनी इथे येऊन घरपोरी करण्याच्या उद्देशानं आले होते त्यांच्या जवळ मिळाले साहित्य गाडी याच्यावर निष्पन्न होते की त्यांनी हे जाणीवपूर्वक घरपोरी चोरी करण्याच्या उद्देशाने नवी मुंबईच्या हद्दीत येऊन गुन्हा केलेला आहे आणि सदर गुन्ह्याच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला मान्य सीपी सर आणि जॉईंट सर आणि आरशी सी पी सर त्याचप्रमाणे झोनवण सर श्री ढाणे सर ए सी श्री गावडे सर यांची बहुमल मार्गदर्शन लाभले आणि त्याच्या मार्गदर्शनामुळेच आम्ही हे तीन गुन्हे एका पाठोपाठ ओपन केलेले आहेत त्याच्या यांचंच मार्गदर्शन आम्हाला बहुमलच ठरलेलं आहे